माझं नाव कमलेश दिलीप चौधरी, माजी नगरसेवक कमलेश दिलीप चौधरी. माझ्यासोबत आई पण आहे, ते माजी नगरसेविका मीना दिलीप चौधरी. हे वारंवार राजकीय जे आमचे पक्षाचे जे शहराध्यक्ष आहे आणि आमचे क्षेत्रातले जे विधायक आहे विकासजी ठाकरे, त्यांच्या माध्यमातून वारंवार डिपार्टमेंटांवर एक दबाव टाकून किंवा आर्थिक बळ टाकून त्यांच्यावर कुठे ना कुठे पालकमंत्री साहेबांना पण गुमराह करून त्यांची मदत घेऊन माझ्यावर जे अवैधप्रमाणे चुकीच्या प्रमाणे जे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे, माझ्या परिवाराला पण गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न येत आहे. आणि मला माझी जे राजकीय प्रतिमा जी आहे माझ्या परिवारातली, तर 45 वर्षाची गोळा केलेली एक प्रतिमा आहे, तर त्यांना पण मलिन करण्याचे जे प्रयत्न त्यांच्या माध्यमातून सुरू आहे, त्या कारणामुळे मी आज इथे जमलेलो आहो की त्यांना कमीत कमी पार्टीचे जे वरिष्ठ लोक आहेत त्यांनी हे सगळी गोष्ट समजायला पाहिजे की या कारणामुळे कुठे ना कुठे पार्टीची जी प्रतिमा आहे ते मलिन होत आहे. आणि त्या कारणामुळे हे सगळे गोष्टीचा जो खुलासा आहे की आपण गोष्ट करत आहे एक ठिकाणी की मी चुकीचं करत आहोत, मी तो आता तुमच्याकडे सगळं ओपन केलेलं आहे की माझ्याकडे पूर्ण न्यायालयाचे आदेशापासून सगळेच काही आहे, परंतु आपण जे करत आहे त्या कोणत्या पद्धतीमध्ये करत आहे ह्या सगळी गोष्ट वरचे जे आमचे पदाधिकारी आहेत त्यापर्यंत पोहोचणं गरजेचे आहे. आणि मला असा विश्वास आहे, अशी खात्री आहे की आपले माध्यमातून हे सगळी गोष्ट त्यापर्यंत पोहोचेल आणि कुठे ना कुठे वरचे जे आमचे पदाधिकारी लोक आहेत त्यांचे डोळे उघडतील आणि ते काँग्रेस कशी साफ करायची किंवा काँग्रेसचं प्रतिनिधित्व कसं असावं यावर ते विचार करतील.
पण एक गंभीर मुद्दा आहे जो तुम्ही सांगितलं आहे की नगर भूमापनद्वारे तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि जो गुन्हा दाखल झाला त्याचा मिनिंग हे आहे की तुम्ही कागदात हेरफेर केलं, पण हा तर डिपार्टमेंटल कागद आहे. मग डिपार्टमेंटल सुरक्षित नाही का?
आता त्याच्यावर तो तेच सांगू शकता डिपार्टमेंट कसं सुरक्षित नाही. कारण असं आहे की मी तो हेच सांगणार आहे की त्यांनी आपले स्वतःचे डिपार्टमेंटची इन्क्वायरी केली पाहिजे की हे डिपार्टमेंट कशा म्हणजे कशामुळे त्यांनी मला एक मी तुम्हाला एक गोष्ट विचारत आहो की हे जे गोष्ट आहे हे डिपार्टमेंटल गोष्ट होती, त्यांचे डिपार्टमेंटचं कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट होता, त्यांना माझं नाव कशा आधारावर घेतला हे त्यांना थोडंसं कळलं पाहिजे होतं. मी त्यांच्याकडे ते जे आखीव पत्रिका त्यांनी मला सर्टिफाईड दिलेली आहे ते सर्टिफाईड कॉपीच्या आधारावर मी त्यांना नाव चढवण्यासाठी अर्ज केलेला आहे आणि तुम्हाला कोर्टाचे आदेश पण दाखवलेले आहे. त्याच्यामध्ये स्क्वेअर मीटर स्क्वेअर फीटच्या कमी जास्त होऊ शकते, पण नावच चढवायचे नाही किंवा त्यांच्या फेटाळून टाकायचे हे कोणाच्या ना कोणाच्या दबावाखालीच होऊ शकते. आणि ह्याचे जे प्रमाण आहे, ह्याचे जे पुरावे आहे, मी आता तुम्हाला जे रेकॉर्डिंग म्हणजे फोन माईकवर जे ऐकत होतो, त्याच्यामध्ये ते सगळं दिलेलं आहे की कसं काय त्यांनी ते साळुंखीला दबाव टाकला, कसं काय त्यांनी ते नगर भूमापन अधिकारी साळुंखीवर, "ए साळुंखी, तू तेको ये काम करना पडेगा, मैं उस क्षेत्र का आमदार हूँ, जितना बता रहा उतना कर." तर ह्या जी गोष्टी आहे, ह्या गोष्टी केव्हा असते? जेव्हा माणूस एखाद्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकते तेव्हाच ह्या सगळी गोष्ट समोर येतात. आणि दबाव टाकूनही जर होत नसेल तर कसा आर्थिक लेनदेन करायचा त्याच्या पण त्याच्यात उल्लेख आहे. वाटत असेल तर त्याची ऑडिओ क्लिप मी आपल्याला प्रोव्हाइड करून देतो. तर आपण कमीत कमी याच्यावर थोडासा विचार करून त्यांनाच विचारावं की हे जे रेकॉर्डिंग्स आहे त्याच्यामध्ये किती तथ्य आहे.
तर आता तुम्हाला फक्त काँग्रेसच्या वर हे आहे किंवा सरकारी कार्यालयावरती आरोप आहे?
सरकारी कार्यालयांवर तो आरोप आहेच माझा की त्यांच्याकडे कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट कसे सेफ नाही आहे. त्यांनी हे सगळी गोष्टीचा खुलासा केला पाहिजे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि त्यांना सांगितलं पाहिजे की कसं वेळोवेळी त्यांनी वारंवार, आणि ह्या एक डिपार्टमेंटची गोष्ट नाही आहे, वारंवार एका गुन्ह्यावर माझ्या मी कन्स्ट्रक्शन केलेल्या घरच्या हे सगळ्यांना त्याच्यावरच ते सुरुवात झालेली आहे. मी माझ्या घरच्या जे कन्स्ट्रक्शन केला त्याच्यावर असं असते की सेक्शन 53 किंवा 54च्या जे नोटिसेस आहे ते वाजवण्याचे अधिकार नागपूर महानगरपालिका किंवा नागपूर इम्प्रूव्हमेंट ट्रस्टला आहे, बरोबर आहे. ते सेक्शनचे वापर कसो करून पशुसंवर्धन मत्स्य विज्ञान विद्यापीठ माझ्यावर कसे गुन्हे दाखल करू शकतात? ते करूच शकत नाही, कोणत्याच कायद्यात ते बसत नाही, परंतु त्यांनी केलेलं आहे आणि ते त्यांच्या दबावाखाली केलेलं आहे, म्हणून त्याची उघड होणं गरजेचं आहे. आणि त्याच प्रकारे त्यांनी PWDला पण सांगितलं, तर PWDवाल्यांनी पण तेच एकाच आरोपमध्ये तेच गुन्हा दाखल केला. तर असं होऊ शकत नाही. कुठे ना कुठे एक जे आहे ऑथॉरिटी ते आपल्याला डिसाईड करावं लागेल.
तर याच्या विरोधात तुम्ही शासनाकडे किंवा न्यायालयाकडे कधी दाद मागली?
न्यायालयाकडे दाद टाकलेली आहे आणि त्याच्यावर मला पूर्ण विश्वास आहे की तिकडून मला न्याय मिळणार आहे.